दिवस नवीन पानसटपणा. मंडळी, आमचा भात इथपर्यंत, भात म्हणजे कोलबी भात इथपर्यंत शिजलाय. बाकीचं अजून तयार व्हायचंय. मंडळी, तुम्हाला माहिती आहे का जेवण जास्त होणं म्हणजे काय असतं? हे बघ, तिने बनवायला घेतलं इथे. मी हळूहळू छोटे छोटे व्हिडिओ बनवणार आहे. बघूया, तुम्ही पण जुडलेले. How business was started. दिवस नवीन पानसटपणा. आज आहे आमच्याकडे कोलबी भात. दीदी बनवत आहे कोलबी, 1x मध्ये करते. दीदी बनवत आहे कोलबी भात आणि मी असे सिनेमॅटिक व्हिडिओज घेऊन घेऊन एक रील बनवणार आहे मस्तपैकी. आणि मी दुसरं काहीतरी बनवलंय, ते पण मी दाखवते. तोपर्यंत दीदीचं होईपर्यंत मी असं छोटंसं बनवलंय. कसं दाखवू? हे असं आहे. थोड्या वेळानंतर बनल्यावरती मी दाखवते. 5 मिनिटात दाखवते, 5 मिनिटात, 5 मिनिटात दाखवते. मंडळी, आमचा भात इथपर्यंत, भात म्हणजे कोलबी भात इथपर्यंत शिजलाय. बाकीचं अजून तयार व्हायचं आहे. भात, तांदूळ टाकायचा, त्याच्यात फक्त तांदूळ टाकायचा राहिला. भात शिजला की झालं.
आणि मीठ राहिलंय.
मीठ आणि तांदूळ. बाकीची रेसिपी तुम्हाला दीदीच्या चॅनेलवरती बघायला मिळेल.
दीदीचं चॅनलच नाही.
चॅनल नाही, इंस्टाग्राम हँडलवरती. तिचं पण चॅनल असेल लवकरच. दीदी असे छोटे छोटे मिनी व्लॉग्स बनवून टाकेल.
आज माझ्या
Day one in a school. तू स्कूलला काय काय केलंस ते येईल. दीदी, दीदी, BEd कर ना.
मला इंटरेस्टच नाही तर काय करू?
पण दीदी, आता तुझ्या लाईफचा ऑलमोस्ट अर्धा
लाईफ संपलंय माझं.
आणि तू notice केलंस.
आणि मी काही नाही केलं आयुष्यात.
तू नोटीस केलंस नाही केलंस मला माहिती आहे. ही कितपत आपण येतोय मला माहिती नाही. तुला माहिती आहे, एक अशीच कन्सेप्ट असते की आपण लहानपणापासून काय बघितलं? शाळेत जायचं, शिकायचं, शिकवायचं, डबा घेऊन घरी यायचं. डबा विसरता कामा नाही घरी शाळेत, दुसऱ्या दिवशी काय मिळणार नाही, <laughs> बरोबर ना?
हो.
मग तू ते फॉलो कर. BEdला आता CET पण नाही आहे, तू डायरेक्ट BEd देऊ शकते. करून तर ठेव, आहेस एक वर्ष तर. आणि फक्त काय एक्झामलाच जायचंय मग. आणि आमच्यापेक्षा पण जास्त व्हॅल्यू तुला असेल. BSc BEd, engineering BEd,
B
B BEd, काय डिग्री आहे, टॉप एकदम. त्या मंडळी, आता थोडासा शिजायचं राहिलाय, थोडासा नाही म्हणजे थोडासा आता थोडीशी शिजायचं राहिलंय.
हे अशी लोक सगळं शिजायचं राहिलंय.
सगळं फोडणी टाकून झालेलं आहे. शिजेल एक 15-20 मिनटं जास्तीत जास्त. शिजला की खाणा ताव मारा मस्तपैकी आणि तयार, सगळं तयार आहे. This is the recipe आणि this is the Chef आणि I am the sous chef.
Chef. काय सुशेफ? आज काय केलं आहे? काय केलं आज?
दीदी व्हिडिओ बनवले.
तू शेफ अर्थ
दीदी व्हिडिओ बनवले. दीदी, ती अनामिका पण फेमस का झाली? का झाली?
काय नाव त्याचं?
काय नाव त्याचं? अनिकेत.
अनिकेत.
त्या अनिकेतने व्हिडिओ बनवले म्हणून. मग त्याचं कॉन्ट्रीब्युशन काही नाही असं म्हणतेस तू?
हा.
नाही नाही, असं नाही म्हणत.
मग?
पण सुशेफ नको म्हणू, एडिटर म्हण, व्हिडिओग्राफर म्हण.
सुशेफ, सू शेफ.
असे व्हिडिओ मला तर पोस्ट करूनच दाखव.
हे मला सगळ्यांना लय भेंडी हलक्यात घेत आहेत. मी जो केले ना व्हिडिओ पोस्ट, यांचे लागतील सगळ्यांचे का बोल, सगळ्यात एक्सक्लुझिव्ह कॉन्टेंट ह्यांच्याकडनंच येतो मला. हे लोक देतात. प्रतीक दादाचा ते व्हिडिओ मी टाकणारच आहे इंस्टाग्रामला मेन्शन करून. हिअर आमचा वायफाय गेला आहे, त्यामुळे सगळेजण आलेत आता आपापल्या लायकीवरती. मला हे सगळं आवरायचं आहे. माझं सगळं हे कारकुनीचं कामगार आहे, त्यातलं आज मी हे छोटंसं बनवलं आहे. ते दिसत नाही आहे प्रॉपर. You हे हे नाही, ते नाही दिसत आहे. असं काहीतरी बनवलं आहे मी, गाडीत लावणार आहे माझ्या किंवा संकेतच्या. हु हु, बस आजसाठी एवढं. <coughs> सॉरी. आमचा कोलबी राईस तयार आहे, मस्त गरमागरम कोलबी राईस. आणि आता आम्ही याचा व्हिडिओ बनवणार आहोत. एक तुम्हाला कसा वाटला रिव्ह्यू द्यायचा लगेच. ह्या कोणाचा वाढलायस?
मम्मीचा.
मी तिकडे बसू काय?
बस थोडीशी अशी सरकून.
आम्ही तिकडे बसू ना ऋग्वेदच्या इथे. ऋग्वेद कधी लावत असेल.
इथे बस मग.
ऋग्वेद काय लावतोयस?
लावायचा प्रयत्न चालू आहे.
डाउनलोडेड काय असेल तर लाव.
तुला सांगितलं तिकडे सरक.
मंडळी, तुम्हाला माहिती आहे का जेवण जास्त होणं म्हणजे काय असतं? हे बघा बघा, दात काढते. सरक, चल तिकडं सरक.
मी व्हिडिओ प्रूफ आहेत माझ्याकडे. मगाशी सांगितलं इकडे सरक. मी झोपले, मी झोपलेले आहे, मी झोपलेले आहे. मला एक काढते ते जेवण तिला जास्त झालंय. हसते, दात काढते, ढकलते मला चटईवर. मग पहिली गोष्ट तर महत्वाची ही चटईच माझी आहे, पण मी तिला दान केली तरी संध्याकाळी कालपासून असंच बघा तिला कशी आहे, बघा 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 पाठी, बघा बघा पाठी कशी धक्कावरती दोन हाताने जोर लावून. मगाशी सांगत होते चटई पसरव. पीछे देख, नहीं करते हो, पीछे. सगळ्यांना जेवण जास्त झालंय. आणि सगळ्यांना फक्त लोळायचा आधार आहे. उवा. आली रेडी, आली माझ्या चटईवर. Ready? You mean you are मस्त मस्त. तू रेडी आहेस, तू रेडी आहेस. I am always ready for you.
मंडळी, आता आम्ही करणार आहोत चिकन 65. माझा चेहरा बघू दे कसा.
काय तंदुरी
आम्ही तंदुरी करणार आहोत आता.
65 करायची आहे.
नाही, तंदुरीच आहे काय ते, पण बघूया आता कसं होतंय. दीदी बनवते, दीदीने बनवायला घेतलं इथे. मी हळूहळू छोटे छोटे व्हिडिओ बनवणार आहे. बघूया, तुम्ही पण जुडलेले राहा. हा काहीतरी खातोय, नेहमी खात असतो.
ऋगू, तोपर्यंत फाटी आणून ठेव जरा. आतल्या चुलीवर करूया ना रे.
आतल्या चुलीवर करूया. तुम्ही पण बघा आणि आम्हाला सांगा. तुम्ही तुमच्या घरी बनवा आणि मला सांगा कसं होतं ते. मी तुम्हाला रेसिपी देते थोडी थोडीशी. Okay, bye. How business was started. काय बोलतो?